आज आहे शुक्रवार, तर तुम्हा सर्वांना सांगते की आज आहे मितालीचा बर्थडे. आता वाजलेत 9:30, 9:30च्या आसपास वाजलेत. तर हे सगळं हे निघालेत ऑफिसला, खाऊन पिऊन हे स्कूलचं युनिफॉर्म वगैरे घातलेत, म्हणजे स्कूलला निघतं. मिताली तयार होऊन निघाली, तिचे 12वीचे क्लास चालू आहेत. तर तिचा आज आहे बर्थडे. बड्डेला केक काय सकाळ सकाळ आणला नाही. तिला म्हणलं जे असेल ते संध्याकाळी बघू, सेलिब्रेशन करायचं आहे की नाही. अन् तर घरी होतं एक कलिंगड शिल्लक. तर कलिंगडचं बघा मुलांनी असा आर्ट केला आहे, हॅपी बर्थडे मिताली. तर आम्ही आता <laughs> केकच्या ऐवजी कलिंगड कापणार आहे, हेल्दी हेल्दी. हा चला, हा काप, त्रिकोणी काप. हा कापता येते का? हां. Happy birthday Mitali, happy birthday to you Mitali, happy birthday. चला.
Thank you.
तर चला, असा छोटासा बर्थडे सकाळ सकाळ सेलिब्रेट केला, केक कटिंग केलाय, हेल्दी केक आहे की नाही? बाय. बघू आता दुपारी संध्याकाळी काय तयारी करण्यात येते का, तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. आज आहे मितालीचा बर्थडे. बर्थडेचा केक घ्यायला आले. केक घ्यायला यायला 8, 8:30 वाजले. झालं काय, हे लवकर आले होते ऑफिसून, सगळे तयार बियार होऊन बसले होते. सगळ्यांना वाटलं होतं लासूरला येऊन फोन येईल, या मितालीचा आपण बर्थडे ते सेलिब्रेट करू. आम्ही सगळे वाट बघत बसलो, पण त्यांनी काय फोन पण केला नाही, ने पण म्हणले नाही. मग शेवटी मिताली आहे माझ्याकडे, तर जाऊ द्या. ती सगळ्यांच्या बड्डेची तयारी करत असते, छोटे छोटे किंवा ह्यांना ती गिफ्ट देत असते. मग तिच्यासाठी आपण काहीच करायचं नाही म्हटल्यावर थोडं हे तिला वाटेल ना की आपल्यासाठी कोणीच काय करत नाही, आपल्याला कोणी लाडच करत नाही, मायाच करत नाही. तर तिला मी दुपारपासून म्हणत होते, फोर्स करत होते, चल तुला ड्रेस तुला जो आवडेल ती घे, काय आवडेल ती घे, चल चल चल. तर ती रुसून फुगूनच बसली. तर आता आले केक घ्यायला, माझं मी केक घेऊन जाते, बिर्याणीचा मटेरियल वगैरे घेऊन जाते आणि करते छोटासा बड्डे. आता केक घ्यायला आले, पण केकमध्ये काही एवढे ऑप्शन पण नाही आहेत. तर आता कुठला घेऊ केक परत म्हणाल उगाच घ्यायचा म्हणून घेऊन आली. हा पायनॅपल घेते, पायनॅपल आहे ना फ्लेवरला चांगलं है ना? अच्छा, मग हा पायनॅपल दे, पायनॅपल घे मिताली. तर आता फुगे बिगे घेऊन चालले बघा. तर आता बघा बिर्याणीसाठी तांदूळ घ्यायला आलोय, दोन एव्हरेस्ट पण द्या. फुगे वगैरे केक बिक आणून ठेवलाय, पण ही पोरगी काय तयार व्हाय नाही. तिला तिच्या आईबापाचीच आठवण येते. तिकडं तुम्हाला दिसतच असेल किचनमध्ये, तिकडं एवढ्या प्रमाणामध्ये बिर्याणी वगैरे बोलवली. तिला म्हणलं आपण शेजारच्यांना ह्यांना बोलू आणि बर्थडे सेलिब्रेट करू, तर ती तयारच व्हाय ना. मग आपण काय करायचं नाही का? शेवटी आपण किती बी केलं तरी परखी आहे का नाही?
आपापल्या आईबापाच्या आठवण येत असते लेकरांना, आता काय करता. मग का फुगे मग आता पोरांना म्हणलं खेळा आता, ते काय केक कापा नाही त्याला आपण काय करायचं आहे का नाही?
बरोबर ना.
तुमचं काय म्हणणं आहे पोरांनो?
बरोबर ना, छान.
हम्म?
केक कापावा.
कोणी
मी तरी.
आता ते कापत नाही बाबा, त्याला त्याच्या आईबापाच्या घरी गेल्यावरच कापायचंय.
ड्रेस घालती.
उरकत नाही काय नाही.
पॅन्ट तर घालायची झालं.
मला माहिती आहे.
माझ्याकडे नाहीये.
काय करते बाया.
अगं गाठण मार. नाही बाई.
तर आम्ही काय नको म्हणत होतो का ग? त्यांना बी फोन केला आम्ही या म्हणून, तुझ्या मम्मी पप्पांना पण सकाळी, किंवा आम्हाला बोलवा. आम्ही दुपारी 5लाच येऊन बसले इथं ऑफिसमधनं नाही का, तिकडं बोलाव त्याला आपल्याला जाऊ वगैरे म्हणून. मी काही सासूबाई बी नवीन साडी बिडी घालून तयार होतो, मग काही इकडं मी पण चांगले असे कपडे घालून तयार होते. आता बोलावलं नाही मग बिन बोलावतं म्हणलं कशाला जायचं, परत पोरांचं पेपर पण आहे. मग थांबलो घरीच, मग घरीच आणला केक बिक. त्याला ड्रेस घ्यायला पण चला म्हणत होते, आता ड्रेस बी घ्यायला यायला त्याला आम्ही काय करायचं?
बरोबर ना.
आमच्या पसंतीनं आणलेलं आवडतं नाही आवडतं.
हेल्दी नगरी ही.
परत तिला वाटत असेल वरवरच्या मनाने म्हणतो, पण मी खरं नाही चल म्हणत होते काळे, खरं चल म्हणत होते. तर बघू आता 9:30 10 वाजल्यात, केक कापते का नाही बघू. फुगं तर पोरांनी एक एक करून टाकलं, आता काय करायचं. शिकडा बस.
जास्त करून फुग्यांपाशीच राहावा.
घ्या तुम्ही.
अजय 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 अजय.
ते पण टाकून दिला. ए थांब की जरा.
घे चार.
घे.
हिला नाही, हिला नाही वावळायचं.
तू खेळ बाळा, तू खेळ, खेळा खेळा. हा अच्छा बाळा.
नहीं करेगा क्या?
अजून जोरात.
हम नाही करते.
आता.
काय झालंय, मितालीचा मूडच खराब झाला आहे का नाही? गावाकडं मोठा करतात ना शेजारच्या. हा हा ना, शेजारच्या ह्यांच्या बाया असतात ना लय, त्या येतात गावाकडं. आता इथं दुपारपासून फुगली तिला चल चल म्हणते, नंतर बोलावली असते बऱ्याच लोकांना नाही का.
गाणं पण लावलेलं आहे राव हे.
कुणाचं काय आणि कुणाचं काय चाललंय?
त्याला खेळायला मगाशीच बोलवलं होतं.
हा.
धूम काय करायचं? धूम करायचं. साईडला हो. चल साईडला हो. त्याला मांडीवर घे कधी.
ऐकी चार.
व्हिडिओ घेतो.
Happy birthday to you. Happy birthday to you, Mitali. Happy birthday to you. घ्या की. सगळे फोडले. सगळ्यांनी लावायचा.
काय दिलं मावशी कॅडबरी?
तुला मी आणले.
कॅडबरी दिली मावशीने गिफ्ट.